काय बनवलंय आज प्राप्तीसाठी खास तिच्या आवडीचं मटकीची भाजी अजून काय बनवलंय चवळीचे पातळ भाजी चपाती प्राप्ती तुला काय आवडते भाजी मटकी अजून काय आवडते कोबी कोबी आवडतो भेंडी अजून अजून गवार आईने आज काय बनवलंय तुला माहिती आहे का नाही आई काय बनवलंय आज हिच्यासाठी सांग तिला आज प्राप्तीच्या आवडीचं आहे उसळ अजून दुसरं काय बनवलं भाजी अजून काय आहे चपाती भात चपाती बनवलेली आईने तुझ्या साठी मस्त बनवलेली भाजी तू आता पोट भरून जेवणार का हो आई चला बरं दाखवा बरं कशी भाजी बनवली ती मला दाखवा बरं काय बनवली भाजी आई ही कसली भाजी उसळ उसळ ठीक आहे अजून काय ते बनवलेले दाखव आई आई ही चवळीची पातळ भाजी चवळीची पातळ भाजी चपाती चपाती आहे आता ही कोणा कोणाला देणार आहे प्राप्तीला देणार प्राप्तीला देणार आहे चला आता याच्यानंतर काय येणार आहे चवळीची भाजी ह्याच्यानंतर चवळीची भाजी येणार आहे चवळीची भाजी आली तुला ही आवडीची भाजी आहे आता तू खाणार आहे तर आता चला खाऊन दाखवा बरं मला हे बघा रात्रीने एक घास तोडलेला आहे मटकी घेतलेली उस... आहे हो आणि मस्त पैकी असा पहिला घास भरलेला आहे कशी बनवली आहे सांग बर टेस्ट कशी आहे आता दुसरी चवळीची भाजी आहे आता त्याची टेस्ट सांग मला कशी वाटते तर आपल्या सर्व प्रेक्षकांना काय सांगशील तू असं पण तुमच्या आजरीकडनं चांगले गया? चांगले बनून वस्तू बनवून घ्या आणि तुम्ही लोक खा खा जाडजूड व्हा ठीक आहे लोकांना काय सांगशील प्रेक्षकांना काय सांगशील लाईक करा सबस्क्राईब करा